नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या पिठापासून बनणारा डोसा. तर लागणारं साहित्य बघूया. मी ते एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी रवा घेतलेला आहे आणि सोबतच एक वाटी दही घेतलेला आहे. तर हे जिन्नस सर्व एक जीव करून आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहे. तर यामध्ये अर्धा वाटी रवा घालायचा आहे आणि सोबतच एक वाटी दही घालायचं आहे आपल्याला. आणि मिक्सरला हे छानपैकी असं फिरून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता एक वाटीचा वापर, एक वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण ग्राइंडिंग करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, बॅटर आपलं एकदम तयार झालेलं आहे. आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तो संपूर्ण बॅटर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचं आहे. तर आता हे थोडंसं एकाच डायरेक्शनमध्ये आपण फेटून घेऊया. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दही थोडं आंबटच वापरलं तर चव अप्रतिम येते. तर तुम्ही दही थोडं आंबटच वापरा. आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण आणि छानपैकी एकाच डायरेक्शनमध्ये असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला 1 मिनिट, म्हणजे ते चांगलं फर्मेंट होतं. दह्यामुळे छानपैकी असं फर्मेंट होतं, दही आंबट असल्यामुळं. तर तुम्ही दह्याचा वापर नक्की करा आणि ज्यांना कोणाला दही चालत नसेल तर ते पाण्याचा सुद्धा वापर करून करू शकता, पण त्यामध्ये सोडा वापरावा लागेल. तर आपलं हे पीठ तयार आहे आता डोसा बनवण्यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही, पीठ आपलं एकदम छान झालेलं आहे आणि सळसळीत. तर असं बॅटर टाकून आपल्याला हलक्या हाताने फिरून घ्यायचं आहे आणि शक्यतो डोसा थोडा जाडच ठेवा, म्हणजे छान लागल. तर इथे बघू शकता आपला डोसा किती छान होत आहे आणि मंद गॅसवर हा डोसा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. छानपैकी असे कड्या सुटत आहे त्याच्या.
खायला अप्रतिम लागतो आणि लवकरात लवकर होतो हा डोसा. तुम्ही बघू शकता छानपैकी अशा आपल्याला कड्या सुटत आहेत. याचा तुम्ही पेपर डोसा सुद्धा बनवू शकता, पण थोडा वेळ लागतो. मुलांच्या डब्यासाठी झटपट होतो हा. तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी आलेली आहे. आपण याला दोन्ही साईडने भाजून घेऊया. तर आपला छानपैकी डोसा भाजून झालेला आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरा डोसा घालूया आहोत आपण. तर पटापट अशाच प्रकारे आपण सगळे डोसे बनवून घेऊया. तर तयार आहेत आपले डोसे. तर हे डोसे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा एखाद्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता तुम्ही. तर कशी वाटली तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे डोसे? तर नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.